संजय खाडे यांच्या प्रचाराचे वादळ मार्डी सर्कलमध्ये. कॉर्नर सभेतून जोरदार टीका. शेतकरी सुखी असेल तर आत्महत्या का करतो, संजय खाडे यांचा सवाल. विविध आदिवासी संघटना व धनगर नेत्यांचा खाडे यांना पाठिंबा. वणी येथे बुधवारी अपक्ष उमेदवार संजय खाडे यांचा मार्डी सर्कलमध्ये प्रचार झंझावात दिसून आला. सकाळी आठ वाजता वनोजा देवीपासून प्रचाराला सुरुवात झाली. त्यानंतर गोरज, दांडगाव, आपटी, मुक्टा, हिवरा, कांडा, शिवणी धोबे, चनोडा, चोपण, कांडा येथे दौरा करीत मार्डी येथे कॉर्नर सभेने मार्डी सर्कलच्या प्रचाराची सांगता झाली. त्यानंतर संजय खाडे यांचा झरी येथे दौरा झाला. बिरसा मुंडा चौकात कॉर्नर सभा आयोजित करण्यात आली होती. मार्डी व झरी येथील प्रचार सभेत माजी आमदार विश्वास नांदेकर व नरेंद्र ठाकरे यांनी जोरदार हल्लाबोल केला. दरम्यान विविध आदिवासी संघटना व धनगर समाजाच्या नेत्यांनी संजय खाडे यांना आपला पाठिंबा जाहीर केला. सकाळी वनोजा देवी येथे देवीचे दर्शन घेऊन संजय खाडे यांच्या प्रचाराला सुरुवात झाली. त्यानंतर प्रचार ताफा गोरज व दांडगाव येथे पोहोचला. तिथे भव्य रॅली काढण्यात आली. ढोल ताशाच्या गजरात गावकऱ्यांनी खाडे यांचे स्वागत केले. महिलांनी औक्षण करून संजय खाडे यांना विजयाचा आशीर्वाद दिला. रॅलीत संजय खाडे यांनी नागरिकांशी संवाद साधला. त्यानंतर प्रचार ताफा आपटी, मुक्टा, हिवरा, कांडा, शिवणी धोबे, चनोडा, चोपण, कांडा येथे दौरा करीत मार्डी येथे कॉर्नर सभा पार पडली.
ग्रामीण भागाचा दौरा आम्ही करीत आहोत. आमचे उमेदवार संजयजी खाडे यांची अपक्ष उमेदवारी आहे, हे सर्व जनतेला माहीत झालं आहे. आणि जे श्री खाडे हे अपक्ष का उभे राहिले हे इथं सांगण्यापेक्षा त्यांनी जे मागे दीड वर्षापासून समाजकार्याचा वसा घेतला आहे हे आपणा सर्वांना माहीत आहे. ग्रामीण भागात जाऊन विद्यार्थ्यांचे खेळ, विद्यार्थ्यांना दिलेलं त्यांनी प्रोत्साहन हे अतिशय वाखाणण्याजोगं आहे. सातत्याने गोरगरीब माणसाच्या संपर्कात येऊन त्यांच्या अडीअडचणी त्यांनी लक्षात घेतल्या आहे. त्यांचं एक केंद्र त्यांनी उभं केलं आहे, अभ्यासिका दिल्या आहेत, गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार, यामधून नवीन विषयांना त्यांनी चालना देण्याचा सातत्याने प्रयत्न या मतदारसंघात केला आहे. ते काँग्रेसी आहे, मी शिवसेनेचा आहे. मी शिवसेना या जिल्हा प्रमुखाचा राजीनामा दिला आहे, तर माझ्यावर जो झालेला अन्याय भविष्यात कोणावर पक्षाने करू नये कोणत्याही, त्यांच्यावरही तेच केलं आहे. बाबू मशालवाला ते बंद करे बा, अशा पद्धतीने अन्याय झाल्यानंतर अपक्ष उमेदवारी खाडेंची आहे, ती भक्कम अशी उमेदवारी आहे. सातत्याने सर्व लोक त्यांच्या संपर्कात या प्रवाहात जुड जुळल्या जात आहे. महिला भगिनी असो, पुरुष असो, हे सर्व त्यांच्या सोबतीला आहे. कोणी काही जरी म्हटलं असेल की खाडे साहेब हे चौथ्या पाचव्या क्रमांकावर आहे असं बोलण्याचं जे होतं चित्र, आता तेच म्हणतात की रेसमध्ये आले आहे. आणि खऱ्या अर्थाने संजय खाडे यांचा विजय आहे. दुसरे उमेदवार शिवसेनेचे, आता मी बंडखोर जरी असलो तर त्यांनाही बंडखोरच म्हणेल. जेव्हा जेव्हा माझी उमेदवारी विधानसभेचा उमेदवार म्हणून या मतदारसंघात उद्धव ठाकरेंनी मला दिली, तेव्हा तेव्हा या संजय देरकरांनी या मतदारसंघामध्ये बंडखोरी केली आहे, त्यांच्या विचाराशी बंडखोरी केली आहे. हिंदुत्ववादी विचार सांगण्याची क्षमता असली पाहिजे, ती रगे रगे त्यांच्यामध्ये असली पाहिजे. मी सांगतो, मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये देरकर यांनी काय केलं हे काँग्रेसच्या नेत्यांना माहित आहे. सर्व निवडणुका तपासल्या, त्यांचा लेखाजोखा पाहिला, अतिशय वाईट आहे मित्र, भयंकर आहे. सद्गुरू विजय जगन्नाथ महाराजांची जी जागा जरी जमिनीला एका गरीब शेतकऱ्यांनी त्र्याऐंशी सालाच्या पूर्वी दिली होती, ती जागा न कोणाला माहीत होता आणि ते संस्थेच्या सचिव यांना त्यांनी त्या कंपनीला परस्पर दिली आणि त्याच्यात खोदकाम करून करोडो रुपयाचा कोळसा केला, त्याच्या ह्याचा सुद्धा हात आहे. ही चौकशी सुरू आहे मित्र, ही जेलमध्ये जाण्याची तयारी कर म्हणा त्याला. आम्ही जेलमध्ये अशा लोकांना टाकल्याशिवाय सोडणार नाही. आताच एक मी पाहिला हिवरा मजऱ्याला, तुला कोणातरी पांड्याचा का कोणातरी बावर त्यांनीच घेतलं होतं. त्याच्यामध्ये लिव्हीचा एक प्रकार लिहा, कोणी म्हणत की मानहानीचा दावा टाकतो, मी भीत नाही कधी, काय होणार आहे, बाहेर राहतो आतमध्ये राहू, तसं आतमध्ये टाकायची तयारी होती. तर ती पांड्याची जमीन सहा एकर लेवी होती गव्हर्नमेंटची, एक तर ती सरकारला जमा करायला पाहिजे, त्याची विक्री कशी झाली याचं संशोधन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. असे असंख्य प्रकार या मतदारसंघामध्ये त्यांनी वेगावच्या ट्रस्टीखाली हे केलेले आहे, हे त्याला लोक माफ करणार नाही. जगन्नाथ महाराज अशा लोकांना कधीही साथ देत नव्हते आणि जगन्नाथाचा आशीर्वाद त्यांच्याशी नाही. खऱ्या अर्थाने संजय खाडे यांच्यावर, संजय खाडे हे निश्चित निवडण्या त्यांच्या समोरील आठ नंबरची बटन सिटीची बटन, सिटी सर्वसामान्य माणसाच्या कुठे वाजवत आहे? कोणाच्या प्रचार सभेतून जाऊन वाजवत आहे ती शिट्टी? पोरांना सांगितलं वाजवा रे, मग वाजवत होते. डबडे लावायची गरज नाही, म्हणजे उलटा बँड वाजवायची गरज नाही, तेच वाजवतात. अशा पद्धतीने संजय खाडे यांची उमेदवारी आहे. एक चांगला माणूस आम्ही सर्वांनी मिळून दिला. पाटील साहेब, आम्ही चर्चा केली की सातत्याने अन्याय करणारे जे राजकीय पक्ष आहेत त्यांना खऱ्या अर्थाने व्यसन घालण्याची हीच पद्धत आहे, हीच वेळ आहे. आम्ही खाडेंना उमेदवारी दिली म्हणजे आम्ही अपक्ष राहून त्यांनी फॉर्म भरला आणि आपण जनता त्यांच्या पाठीशी राहावे आणि त्यांच्या <clears throat> शिट्टी या चिन्ह फुलेचा शिक्का मारून किंवा त्यांची बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजय करा असं मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी अपक्ष उमेदवारी का जाहीर केली? गेल्या तीस वर्षापासून मी काँग्रेसचा एक खंदा कार्यकर्ता होता. काँग्रेस वाढवली, काँग्रेस तळागाळापर्यंत पोहोचवली. मी युवक काँग्रेस अध्यक्ष होतो नऊ वर्ष. त्यावेळेस युवक काँग्रेसच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मी काम केलं. मी एक धर्मनिरपेक्ष पक्षाला एक हे आहे, मी एक गांधीवादी विचार घेऊन मी चालणारा माणूस आहे. त्यामुळे मी काँग्रेसचं प्रचंड काम केलं. मला उमेदवारी फायनल झाली होती, एकमेव नाव होतं मला दिल्ली दिल्लीपर्यंत एकमेव नाव होतं. परंतु काही तिकीट शेअरिंगमध्ये काही आमच्या नेत्याच्या भानगडीमुळे हे तिकीट उबाठाला गेली. आता विश्वास दुःख व्यक्त केलं. विश्वास तीस वर्ष या उबाठामध्ये काम केलं, शिवसेनेमध्ये काम केलं, परंतु एखादा व्यक्ती दोन वर्षानंतर येतात, डायरेक्ट त्याला तिकीट जाहीर करून त्यांना तिकीट देतात, हे त्यांनाही दुःख आहे. त्यांनी आपल्या पक्षाचा राजीनामा फेकून मला साथ दिली. जसे बोले तसा चाले तसे वंदावे पाऊले, असे विश्वास भाऊनी सुद्धा मी जे जे शब्द दिला, मी संजू तुझ्या पाठीशी आहे, भक्कमपणे पाठीशी आहे. त्यांचं त्यांच्या टाळ्यावर स्वागत केलं पाहिजे, कारण त्यांनी ते मला सहकार्य केलं. तसेच नरेंद्र पाटील ठाकरे यांनी सुद्धा गेल्या पन्नास वर्ष काँग्रेसची सेवा केली. काँग्रेसची सेवा करून त्यांनी सुद्धा मला शब्द दिला, त्यांच्या सुद्धा सुद्धा टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण त्यांनी आपलं पूर्ण राजकीय कारकिर्दी काँग्रेसला दिल्यानंतरही त्यांना त्यांचा मान सन्मान राखला गेला नाही. त्यांनी वारंवार म्हणलं संजय काळे तिकीट दिली पाहिजे, हा काँग्रेसचा मतदारसंघ आहे, काँग्रेसच्या मतदारसंघाला काँग्रेसला न्याय दिला पाहिजे. परंतु यांनी काही निवडक आमच्या पदाधिकारीच्या किंवा नेत्याच्या निवडक भांडणामुळे हे तिकीट उबाठा दिले गेली. उबाठा दिल्या गेल्यानंतर त्यांनी जे चार वेळा जनतेने नाकारलं, संजय भाऊ देरकर ज्यांना चार वेळा जनतेने नाकारलं तशा व्यक्तीला उभा दिली. जर खरंच प्रेम असतं जनतेचं त्यांना निवडून दिलं असतं ना. म्हणून चार वेळा नाकारल्या नाकारल्या उमेदवाराला त्यांना तिकीट दिली. आताच विश्वास भाऊनी म्हणलं, जे आपले विदेशी संत सद्गुरू जगन्नाथ बाबा आहे, आज जगन्नाथ बाबाच्या जे जमिनीचा मामला आहे हा जर विचार करत असेल, मग देवाच्या याच्याविषयी जर हा विचार ज्या उमेदवाराच्या मनात असेल तर जनतेच्या उमेदवार जनतेबद्दल त्यांची भावना कशी असायला पाहिजे हे तुम्ही समजून घ्यायचं आहे.
माननीय आताच जे बीजेपीचे उमेदवार आहेत संजय रेड्डी मोतकुलवार साहेब, त्यांनी दहा वर्ष संसद विधानभवनामध्ये एकही प्रश्न विचारला नाही. आता का नाही विचारला हे तुम्हालाच माहित आहे. म्हणून जनतेच्या विकासासाठी, सर्वांगीण विकासासाठी मी तुम्हाला हे वचन देतो, जर भविष्यात मी आमदार झालो तर जनतेच्या प्रश्नासाठी विधानभवन एक उच्चांग काढल्या प्रश्नाचा वणी विधानसभेचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या शेतकऱ्याची दयनीय अवस्था आहे. मारेगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात आत्महत्या होत आहे. का आत्महत्या होत आहे? शेतकरी आत्महत्या करत नाही. आत्महत्या करण्याची हिंमत, आत्महत्या करणं सोपं नाही. शेतकरी बांधवांना एक विनंती करतो, तुम्ही आत्महत्या करू नये, परंतु हिंमत ठेवा. ज्या दिवशी संजय खाडे आमदार बनेल त्या दिवशी शेतीमालाला भाव व बाकी सर्व या परिसरात एम I D C आणण्याचा प्रयत्न करेल, उद्योगधंद्यासाठी प्रयत्न करेल व शेतकऱ्याच्या जोडधंद्यासाठी प्रयत्न करेल. कारण आत्महत्या करण्याचा पर्याय नाही. मी शेतकरी पुत्र आहे, माझी सुद्धा जमीन आहे, मी एक सामान्य शेतकरी कुटुंब शेतकरी कुटुंबाचा माणूस आहे. मी समाजसेवा गेल्या तीस वर्षापासून समाजसेवा करत आहे. समाजसेवा आता तुम्हाला माहिती आहे, जनहित केंद्राच्या माध्यमातून इथंच आमचे जनहित केंद्र लागलं, ते साडेतीनशे चारशे लोकांचे आम्ही काम करून दिले. सामान्य सर्व सर्व कुटुंबातील घरघरी गोरगरीब कुटुंबाची कामं करून दिले. आमचा उद्देश प्रामाणिक आहे, आमचा लक्ष प्रामाणिक आहे. मी जर मी जर आमदार झालो तर सर्वसामान्य शेतकरी असो, शेतकरी असो, महिला वर्ग असो, युवक असो, यांची युवकांचे कामं, युवकांच्या हाताला काम दिल्याशिवाय राहणार नाही. कारण शेवट या सरकारनं आजपर्यंत निव्वळ थापा मारल्या, तुम्हाला शेतकऱ्यासाठी आजपर्यंत काही दिलं नाही. हे म्हणते आम्ही सहा हजार दिले, पण शेतकऱ्यांच्या मालावर, शेतकऱ्यांच्या बी बियाणं असो, खात असो, याच्यावर अठरा टक्के जीएसटी आहे. मला सांगा, तुम्ही एक लाख जर एखादा सामान्य शेतकरी एक लाखाचं वार्षिक वार्षिक बी बियाणं खत घेत असाल तर अठरा टक्के अठरा हजार तुमच्या खिशातून वसूल करते, तर तुम्हाला सहा हजार देते. मग निव्वळ चुत्या बनवायचं काम काय? अशा सरकारला कुठेतरी धडा शिकवला पाहिजे. कारण येण्या येण्या काळात शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या समस्या अनेक असे नेते पाहिले, पण शेतकऱ्याबद्दल अनेक नेते बोलत नाही. काहून चूप असते? आम्ही सरकारमध्ये आहे. आणि सरकारमध्ये जरी असेल पण तुम्ही बोललं पाहिजे. काहून बोललं पाहिजे? का शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, जगाला जगवणारा माणूस आहे. शेतकरी ज्या दिवशी संपावर जाईल तुम्ही उपाशी मारल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला भीक नाही, आम्हाला घामाचा दाम दिला पाहिजे, आम्हाला भीक नाही, घामाचा दाम दिला पाहिजे. काहून आम्ही आम्ही स्वामीनाथन आयोगाबद्दल बोललो होतो, आम्ही शेतकऱ्यांचे दाम दुप्पट करू, पण आजपर्यंत विचार जर केला सोयाबीनचे भाव दोन हजार दोन हजार चौदाच्या पूर्वी दोन यावेळी महा सरकार होतं त्यावेळेस सोयाबीनचे भाव दहा हजार होते, त्यावेळेस सात हजार सात ते आठ हजार होते. त्यावेळेस तेलाची किंमत फक्त शहाण्णव रुपये पंच्याण्णव रुपये होती. आता सोयाबीनचे भाव अडतीसशे रुपये आहे, तेलाची किंमत एकशे पस्तीस रुपये आहे. भाई काय लॉजिक आहे? हे निव्वळ अदानी अंबानी असो व्यापाऱ्याला जगवण्या सरकार आहे. हा सरकारला कुठे धडा शिकवला पाहिजे. अनेक प्रश्न आहे. इथं वणी वणी मारेगाव तालुक्यामध्ये एमआयडीसी नाही आजपर्यंत. काय माहिती एमआयडीसी आले, साधं मारेगाव तालुक्यामध्ये बस स्टँड सुद्धा बांधला यांनी. मग काय विकास केला? विकासाच्या नावाखाली निव्वळ चुत्या बनवलं. दहा वर्ष बीजेपीचे आमदार होते, त्यांनी निव्वळ विकासाच्या नावाखाली आम्ही फक्त वणीतले रस्ते बांधले पाहिजे. त्या वणीतले रस्ते आज आज केले, एक वर्षात उघडले. असा प्रचंड भ्रष्टाचार सुद्धा झाला आहे. अशा या पदाधिकाऱ्यांना धडा शिकवला पाहिजे. आपण आज सर्व मराठीवासियांना विनंती करतो, मी येणाऱ्या वीस तारखेला चिठ्ठी या बौद्ध चिन्हावर प्रचंड बहुमताने बटन दाबा, प्रचंड बटन दाबा. ज्या दिवशी मी विजय होईल त्या दिवशी जनतेने हे निवडणूक हाती घेतली. हे जनतेचा उमेदवार आहे, हा जनतेचा उमेदवार आहे. हे निवडणूक जनतेने हाती घेतली. म्हणून येणाऱ्या काळात आम्ही जे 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 बोलणार ते करून दाखवणार. म्हणून या येणाऱ्या काळात भविष्यात यावेळेस अनेक लोकांना अनेक संघटनेने समर्थन दिलं. मला धनगर समाजानं आता सकाळी समर्थन दिलं. मला आदिवासी ट्रायबल योजनेचं अनेक कमीत कमी नऊ संघटनेने मला समर्थन, आदिवासी संघटनेने समर्थन दिलं. पूर्ण समर्थन मिळत आहे, सर्व सामान्य समर्थन मिळत आहे, सर्व समाज घटकांचे समर्थन मिळत आहे, सर्व आदिवासी संघटनांचे समर्थन मिळत आहे. त्यामुळे हा आपला विजय निश्चित आहे. गोंडवाना संग्राम परिषदेने समर्थन दिलं आहे, निरंजन भाऊ मसराम राष्ट्रीय अध्यक्ष पाठिंबा दिलाय. गोंडवाना गणतंत्र पार्टीच्या अनेक अनेक जे आदिवासी संघटना आहे त्यांनी मला समर्थन दिलं असल्यामुळे आपला विजय निश्चित आहे, निश्चित आहे. या येणाऱ्या वीस तारखेला प्रचंड बहुमताने विजय होणार आहे. येणाऱ्या तेवीस तारखेला आपली शिट्टी वाजणार आहे ना, आपली शिट्टी विधान भवनात गाजणार आहे. एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो. माझ्याकडून जे जे करता येईल ते ते प्रामाणिक प्रयत्न करतो. तुम्हाला हात जोडून मायबाप विनंती आहे, मला प्रचंड बहुमताने निवडून द्या. येणाऱ्या काळात पाच वर्ष माझ्याकडून काम करून घ्या. एवढं बोलून मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.